गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
नमस्कार, माझं नाव पोपट लक्ष्मण कुंभार. गडकराळी सातारा या ठिकाणी आमचा गणेश मूर्ती बनवण्याचा व्यवसाय. गणेशोत्सव अवघ्या 10 दिवसावर येऊन ठेपला आहे, परंतु आज आमच्या लहान गणेश मूर्ती जवळजवळ 100% काम उरकलेलं आहे पेंटिंगचं. तसेच मोठ्या मंडळाच्या ज्या गणेश मूर्ती आहेत जवळपास त्याचंही काम 70 ते 80% उरकलेलं आहे. आज काही मूर्तींचं काम बनवायचंसुद्धा चालू आहे, आज पेंटिंगसुद्धा चालू आहे आमचं. आणि थोडंसं महागाईचा जर विचार करता आज जे आम्हाला सरकारने 9 जूनला POPवरील बंदी होती ती उठवली. पहिलं त्या निर्णयाचं आम्ही सरकारचं स्वागत करतो आणि सर्व कुंभार बंधूंच्या वतीने आम्ही सरकारचं स्वागत करत आहोत. आणि त्याचप्रमाणे जो दराचा विषय राहील तो थोडेसे दरवर्षीपेक्षा यंदा 35 ते 40% रेट वाढलेले आहेत. कारण का अचानक POPच्या कारखान्यावर आलेला ताण आणि बसून असलेले कामगार ऐन टायमाला मिळणं कठीण झालं, त्यामुळं सगळे कामगारांची पळवापळव झाली. त्यामुळं कामगारांचा पगारात झालेली वाढ, कलरची वाढ, त्यामुळं 35 ते 40% रेट वाढलेले आहेत. पण तसं काय अगदी फारसं भाविकांनी नाराज न होता ही फक्त वाढ यंदाच्या वर्षीच अशा पद्धतीची राहील, पुढच्या वर्षीपासून रेग्युलर राहील, काही अडचण येणार नाही. आणि येणाऱ्या गणेशोत्सव हा धूमधडाक्यात साजरा करावा अशी सर्व गणेश भक्तांना विनंती.